गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? I hope की सगळेजण खूप छान आहेत. आणि भरपूर साऱ्या मला कमेंट्स येतात ते, तर त्यावरून मी आज म्हणले की आज एक व्हिडिओ शूट करावं, कारण की घरच्या कामांमध्ये मला वेळ देणं होत नाही आहे सध्या ब्लॉगिंगला वगैरे. एकच मिनिट. ज्या पण वेळेसला मी व्हिडिओ बनवायला बसते ना, हे डेली म्हणजे डेलीचं म्हणण्यापेक्षा दरवेळेसचं झालं आहे की व्हिडिओ शूट, एक ब्लॉगिंग शूट करायला बसले की ट्रॅक्टर नेमका जातो आमच्या इथून. <laughs> कारण की इथं शेजारीच म्हणजे रस्त्याच्या कडेलाच माझं घर आहे आणि त्यामुळे तो आवाज खूप डिस्टर्ब करतो. बट असं तसं जाणार नाही कधी, मी अशीच बसलेली असेल तर रिकाम्या वेळेत जाणार नाही. बट ज्या पण वेळेसला मी ब्लॉगिंग शूट करत असेल त्यावेळेसला कन्फर्मली जातो. तर बऱ्याच दिवसांपासून माझं चाललं होतं की मेकअपवरती वगैरे व्हिडिओज बनवायचे, मेकअपचे वगैरे पण मी आता म्हणजे मेकअपचा क्लास पण माझा झालेला आहे आणि बऱ्यापैकी मी मेकअप पण करते, तर त्याचे व्हिडिओज मी टाकत नाही आहे. जर ज्यांना कुणाला मेकअप मेकअप शिकायचा असेल किंवा मेकअप करायचं असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकू शकते, ज्यांना सुंदरीकडून मेकअप करून घ्यायचा आहे सो त्यांच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अशी की मला काही कमेंट्स आल्या, लग्नाबद्दल आल्या माझ्या, इवन कामाबद्दलही आल्या, अजून भरपूर काही गोष्टींवरती कमेंट आलेल्या आहेत. बट त्या गोष्टींना मी रिप्लाय करत नाही, विशेषतः म्हणजे फॅमिली. तर पप्पांना जाऊन आता जवळजवळ माझ्या मै मते म्हणजे सहा महिने झाले. आता डिसेंबरमध्ये सहा महिने कंप्लीट होतील. कसे दिवस गेले, कसं अचानक एवढे दिवस पप्पा आमच्यामध्ये नाही आहे, दिवसांमागं दिवस पटपट जातात, ते करमत नाही आहे घरी, प्रत्येक दिवस हा खूप जड जातो. बट कसं काय एवढे सहा महिने गेले अचानक समजत नाही आहेत. तर मी पुण्यामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे की काही झालं तरी आता कामानिमित्त बाहेर पडावं लागणार आहे मला, आणि त्यामुळं मी पुण्याचा डिसिजन घेतला आहे. पुण्यामध्ये मी सध्या रूम वगैरे पण शोधते आहे, बट अजून काही भेटलेलं नाही आहे रूम. ज्यावेळेसला रूम भेटेल त्यावेळेसला मी तिकडे शिफ्ट होणार आहे आणि छान छान प्रोजेक्ट करेल. कदाचित मी हे करिअर जे आहे ते ड्रॉप करण्याचा सुद्धा माझा विचार आहे, कारण की मम्मीचा सपोर्ट आहे, बट बरेचसे फॅमिली मेंबर्स आहेत ज्यांचा या गोष्टीला नकार नकार आहे की नाही करावं मी. त्यामुळे थोड्याफार गोष्टी डोक्यातनं काढलेल्या आहेत आणि आता फॅमिलीची जबाबदारी पण आहे. सध्या आपल्या यूट्यूबला तर बघताय तुम्ही की फुल गर्दी आहे ब्लॉगिंग करणाऱ्यांची, व्हिडिओज बनवणाऱ्यांची, आणि विषय राहिला माझा, तर मी आतापर्यंत कॉमेडी व्हिडिओजमध्येच काम करत होते, म्हणजे कंटिन्यू काम केलेलं आहे कॉमेडी व्हिडिओमध्ये. आणि मला व्लॉगिंग हा विषय पहिल्यापासूनच कधी आवडला नाही, कारण की फॅमिली मॅटर मला नाही मांडू वाटत यूट्यूबला. बट सध्याची सिच्युएशन अशी आहे की जर मी ब्लॉगिंग नाही केलं, जर मी यूट्यूबला व्हिडिओज नाही बनवले तर माझे घरची जी काय परिस्थिती आहे ती एवढी काही चांगलेली नाही आहे. तुम्हाला म्हणजे तुम्ही पाहिलेली आहे किंवा बऱ्याचशा लोकांना माहीतही आहे की कशी माझी परिस्थिती आहे. मी मिडल क्लासमधून आहे आणि सगळे निर्णय घेणे किंवा बाबा आपण जर दहा बारा दिवस घरामध्ये बसून राहिलो तर आपलं सगळं सुरळीत चालेल किंवा काहीच अडचणी येणार नाहीत, अशी परिस्थिती माझी नाही आहे. त्यामुळे यूट्यूब झालं तर यूट्यूबला काम करावंच लागेल मला आणि काम केलं तरच मला कुठून ना कुठून एक हातभार आहे ह्या यूट्यूबचा. त्यामुळं मी यूट्यूबवरती व्लॉगिंग करते, नाही तर मला व्लॉगिंग बिलकुल पण आवडत नाही. मला कॉमेडी व्हिडिओज आवडतात आणि शूटसाठी पण माझ्याकडे सगळे म्हणजे कलाकार वगैरे आहेत, बट ते सगळे दूर आहेत, पुण्यामध्ये राहतात ते आणि पॉसिबल होत नाही एकत्र येणं, शूटिंग करणं. बऱ्याचशा गोष्टी शूटिंग करायला जरी गेलं तरी खूप सारे अडथळे येतात. पहिली गोष्ट मॅनपॉवर, पैसा वगैरे. मॅनपॉवरचं पण नाही विषय, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसा. ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. त्यामुळे मी सध्या ते शूट न करता व्लॉगिंग करते आहे. बट पुण्यामध्ये गेल्याच्यानंतर ना I hope की चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल मी. आणि खूप काही गोष्टी अनुभवल्यात. म्हणतात ना की माणसाच्या आयुष्यामध्ये वाईट वेळ येणं खूप गरजेचं आहे. एक लाईफचा टर्निंग पॉईंट ठरतो तो, की त्या वेळेत माणसाला कळतं की चांगलं काय आणि वाईट काय. सो माझ्या आयुष्यामध्ये पप्पांची जी डेथ झाली आहे, मला हे बोलू पण वाटत नाही की पप्पांची डेथ झाली आहे, कारण की असं कधी असं असं कधी व्हिडिओज बनव बनवेल मी असं मला वाटलं नव्हतं. मी मी आणि माझ्या पप्पांचं बॉन्डिंग एवढं भारी झालं होतं. मी कधीही व्हिडिओज बनवले किंवा बाहेरचे असो नाही तर आपले स्वतःचे जरी असो, तर पहिला व्हिडिओ शेअर मी व्हॉट्सअपला माझ्या पप्पांना करायचे. आणि आता पप्पांबद्दलच मी व्हिडिओ बनवते असा, तर खूप काही असं बोल म्हणजे कसं एक्सप्लेन करू समजत नाही आहे पहिली तर गोष्ट. आणि मम्मी वगैरे, मम्मीला वगैरे मी जास्त करून व्हिडिओमध्ये नाही घेत, बहिणीला वगैरे, कारण की सगळे जे ते आपापल्या कामामध्ये मग्न असतात. सकाळचे भरपूर सारे कामं असतात घरी आणि त्यामध्ये मला व्हिडिओ बनवणं पॉसिबल होत नाही एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये. बाहेर गेल्याच्यानंतर न वेळ भेटतो. आता पुण्याला जरी जायचं म्हणलं तरी मला खूप सारं टेन्शन येते की मम्मी इथं राहणार आणि त्यात हर्षूही माझ्यासोबत ये येणार आहे.
तर हर्षूला पण घेऊन जायचं तरी तर घरचे प्रॉब्लेम्स, मम्मी वगैरे कसं होणार या गोष्टीचं थोडंफार टेन्शन येतं आहे. बट बघूयात की काही ना काही तर निर्णय घ्यावा लागेल. आणि राहिला गो या या वेळेचा प्रश्न, तर पप्पा गेल्याच्या नंतर ना मला कळालं की खरंच आपले कोण लोकं असतात आणि आपले कोण लोकं नसतात. माझ्या लाईफमधलं खूप मोठा हा पॉईंट ठरलेला आहे पप्पांच्या नंतर की कोण आपल्याला साथ देतो आणि कोण नाही देत. कारण की लोकांचे खरे रूप अशा वेळेतच पाहायला भेटतात आणि ते मी बघितलेत. त्यामुळं मी ठरवले की जास्त कोणाला इम्पॉर्टंट द्यायचं नाही आहे आणि कोणाकडनं आपल्याला इम्पॉर्टंट नको आहे पण, कारण की मी जशी आहे तशी ठीक आहे. जे लोक मला चांगले ओळखतात त्यांना एक्सप्लेन करायची मला बिलकुल पण गरज नाही आहे की मी कशी आहे. सो एक्सप्लेन करणार पण नाही कधी. आणि या वेळेने मला एवढं एवढं भयंकर सगळं शिकवलं आहे की मी आता कुठलीही मोठी कितीही मोठी परिस्थिती असली किंवा काही जरी प्रॉब्लेम आला तर मी त्याला खूप म्हणजे काय म्हणतात स्ट्रॉंग होऊन सामोरे जाऊ शकते, एवढं तर नक्कीच आहे. माझ्या फॅमिलीला वगैरे एक छानसा सपोर्ट द्यायचं माझं काम आहे, सो मी तो देणार. आणि यामध्ये मला तुमच्या सगळ्यांची गरज आहे खूप. मी जास्त करून मी कुठल्या गोष्टीला एक्सप्लेन करणार नाही, फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की काही ज्या तुम्ही कमेंट्स करता त्या करू नका. म्हणजे मला माइंड डिस्टर्ब होईल किंवा माझं माइंड डायव्हर्ट होईल अशा गोष्टींच्या कमेंट मला करू नका. राहिली गोष्ट आपल्या बऱ्याचशा काही बाकीच्या व्हिडिओची वगैरे, तर तुमच्यासाठी मी लवकरात लवकर छानसे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. सो तुम्ही वाट पहा आणि लवकरच आपण सगळे पुण्यामध्ये भेटणार आहोत. पुण्यातले जे कोण आहे, जे कोण हे व्हिडिओज बघतंय तर त्यांनी नक्की कमेंट करा, मला कमेंटमध्ये सांगा की कोण कोण पुण्याचा आहे. आणि पुण्याला आल्याच्या नंतर सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला जाईल किंवा सगळ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न केला जाईल. सो सगळेजण काळजी घ्या आणि असाच थोडाफार सपोर्ट आपल्याला असू द्या. व्हिडिओ शेअर पण करत चला आणि भरपूर साऱ्या कमेंट करा. Thank you so much. Bye.